रामकृष्ण हरी. हिवाळा स्पेशल तुरीच्या दाण्याची कचोरी. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालून त्याची पेस्ट तयार केली. त्या त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटीभर तुरीच्या बिया घालून मिक्सरला काढून घेतल्या. त्यानंतर एका कढईमध्ये तेल, हळद, जिरं आणि केलेले वाटण घालून घेतले. त्यानंतर त्यामध्ये बियाचे वाटण तयार केले तेही घालून घेतले. त्यामध्ये चवीनुसार मीठ, मॅगी मसाला, थोडासा गरम मसाला आणि धने पावडर घालून घेतला. त्यानंतर थोडंसं बेसन पीठ घालून मस्त असं हलवून घेतलं. त्यानंतर एका ताटामध्ये एक वाटीभर मैदा, त्यामध्ये हातावर चोळून घेतलेला ओवा, चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल घालून छान असं पीठ तयार केलं. त्यानंतर त्या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून त्यामध्ये हे तुरीच्या वाटणाचे सारण छान असं भरून घेतलं आणि थोडंसं पुऱ्यासारखं लाटून घेतलं आणि तेलामध्ये छान अशी टम्म अशी आपली फुगणार फुगलेली अशी झाली मस्त कचोरी तयार. एकदम झटपट आणि चवीलासुद्धा टेस्ट सॉसबरोबर छान लागते. लाईक.